तर तुम्ही कधी या पद्धतीने गुलाबजामुन बनवलेले आहेत का? नसेल बनवले तर चला बनवूया. खूपच साधी सोपी ट्रिक आहे, ज्याने खूपच गुलाबजामुन असे मस्त असे तयार होतात. कुणाकुणाचे गुलाबजामुन आतमध्ये कच्चेच राहतात किंवा फाटतातच किंवा काळेच पडतात, पाक व्यवस्थित मुरत नाही, अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम येतात. तर ते न येण्यासाठी इथे बघा ज्या ज्या टिप्स वापरलेल्या आहेत त्याच पद्धतीने इथे आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहे, तेही खव्यापासून. तर मी इथे घेतलेला आहे दीडशे ग्रॅम खवा. तर गुलाबजामुन छान रवाळ होण्यासाठी त्यासाठी मी इथे घेतलेला आहे तीन चमचे बारीक रवा आणि तीन चमचे पाणी त्यामध्ये टाकून त्याला एक दहा मिनिटे भिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर खव्यामध्ये रव्याचं जे मिश्रण आहे ते इथे टाकून घ्यायचं आणि छान असं त्याला मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये ना दोन चमचे मैदासुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि छान त्याला मळून घेतलेला आहे. त्याने काय होतं, ख आपले गुलाबजाम जामुन जे आहेत तर त्याचं बाइंडिंग छान होतं. त्यानंतर छान मळून झाल्यानंतर इथे मी टाकलेला आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. जर बेकिंग पावडर नसेल तर अगदी चिमूटभर तुम्ही इथे सोडा टाकू शकता, खाण्याचा सोडा किंवा थोडासा इनोसुद्धा चालेल, पण फार कमी टाकायचा आहे आपल्याला, एक अगदी चुटकीभर, फार जास्त नाही टाकायचं आहे. तर पीठ छान मळून झाल्यावर आणि पीठ जे आहे ते फार सैलसुद्धा नाही पाहिजे आणि फार घट्टसुद्धा नाही पाहिजे, जेणेकरून आपण त्याची अशी गोळी तयार केल्यावरती, गुलाबजामुन तयार केल्यावरती ते असं पातळ नाही झालं पाहिजे किंवा त्याचा जो आकार आहे तो बदलला नाही पाहिजे. तर हे आपल्याला विशेष लक्ष ठेवावं लागते, मग आपले गुलाबजामुन फार छान होतात. तर इथे मी सगळे गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि गुलाबजामुन एक एक करून जेव्हा आपण टाकतो तर एका पाठोपाठ लगेच सगळे नाही टाकायचे, एक एक सेकंद असं थांबून थोडं थोडं मगच आपल्याला टाकायचं आहे. आणि टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही आहे, जे तेल असतं त्याला साईडने झाऱ्याने असं हलवायचं, जेणेकरून गुलाबजामुन आपोआप फ्राय होतात आणि जर खाली लागला असेल तर ते निघून येतं. तर आपल्याला त्याला झाऱ्या अजिबात लावायचा नाही आहे गुलाबजामुनना सुरुवातीला, नंतर तुम्ही व्यवस्थित फ्राय करू शकता त्याला. तर इथे मी सगळे गुलाबजामुन मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतलेले आहेत. आणि इथे मी पाक तयार करून ठेवलेला होता. एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी असं प्रमाण घेतलं होतं मी. आणि सगळे गुलाबजामुन त्यामध्ये फ्राय करून टाकलेले आहेत.
तर हे बघा, मस्तपैकी असा पाकसुद्धा त्यामध्ये मुरतो, अजिबात घट्टसर होत नाही किंवा कच्चे राहत नाही. खूपच छान असे हे गुलाबजाम बनून तयार होतात. हे बघा, किती छान त्यामध्ये पाक मुरलेला आहे आणि मस्तपैकी असे खव्याचे गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. सगळ्या गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित पाक हा मुरतो. तर हे मी सहा ते सात तास ठेवलं होतं पाक मुरायला. आणि पाक जेव्हा हलकंसं कोमट असतं त्यावेळेसच आपल्याला गुलाबजामुन फ्राय केल्या केल्या त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, तरच गुलाबजामुन आपले मस्त होतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्या लक्षात येत नाही आणि आपला गुलाबजामुन व्यवस्थित होत नाही. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब.